असं आहे की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आजपर्यंत समजली जात होती. निवडणूक आयोग असेल, CBI असेल, CID असेल, इन्कम टॅक्स असेल, NIA असेल, न्यायालय असेल, ह्या एक स्वायत्त संस्था समजल्या जायच्या. परंतु आता ह्या स्वायत्त संस्था फक्त नावापुरत्या राहिलेल्या आहेत. या स्वायत्त संस्था, या संस्थेचं स्वायत्तता अस्तित्वात राहिलेली नाही. त्यामुळं निवडणूक आयोग काय म्हणतं यापेक्षा पुरा देश काय म्हणतो, पुरं राज्य काय म्हणतं, निवडून आलेले सदस्य सुद्धा आणि पराभूत झालेले सदस्य सुद्धा, सत्ताधारी पक्षाचे लोक सुद्धा हे आता स्पष्टपणे बोलायला लागले की निवडणूक आयोगाचा कारभार हा पारदर्शी राहिलेला नाही. त्यामुळं निवडणूक आयोग काय म्हणतं यापेक्षा लोकशाहीमध्ये जनता काय म्हणते, लोक काय म्हणतात याला महत्व आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगावरचा जनतेचा विश्वास उडालेला आहे, हीच जनतेची प्रतिक्रिया आहे.
आजही अंजली दमानिया यांनी dhananjaymunde यांच्या कृषी विभाग, तत्कालीन कृषी विभागातले घोटाळे बाहेर काढले आहेत. जवळपास 161 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचं म्हटलंय आणि राजीनामा का घेतला जात नाही असा प्रश्न आहे.
असं आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याकरता ज्या पद्धतीने गेले 50-55 दिवस संपूर्ण maharashtra आक्रोश करतोय, संपूर्ण maharashtra ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय, परंतु सत्ताधारी पक्ष हा इतका बेडर झालेला आहे, सत्ताधारी पक्ष हा इतका गेंड्याच्या कातडीचा झालेला आहे. नेहमी सत्ताधारी पक्ष छोट्या छोट्या गोष्टींवर विरोधकांचे राजीनामे मागणारा सत्ताधारी पक्ष आज सत्तेवर जेव्हा जातो त्यावेळेला हा सत्ताधारी पक्ष हा एक वॉशिंग मशीन झालेला आहे. हे जे काही सातत्याने गेले 10 वर्ष या देशामधली जनता चर्चा करते ती पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ज्या मंत्र्यांच्यावर महिलांच्या बलात्काराचे आरोप होते, ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ज्या मंत्र्यांच्या CBI EDIच्या चौकशा सुरू होत्या, ज्या मंत्र्यांची इन्कम टॅक्सच्या सुरू होत्या, ज्यांच्यावर वेगवेगळे घोटाळे झाले होते, त्या सगळ्यांना क्लीन चिट दिली गेली. त्यामुळं पुन्हा आणखीन 8-15 दिवसांना 6 महिन्यांना धनंजय मुंडेंना क्लीन चिट द्यायचीच आहे हे सरकारनं ठरवलेलं आहे. त्यामुळं क्लीन चिट देण्याच्या ऐवजी राजीनामाच घ्यायचा नाही हे सरकारने ठरवलेलं आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता नवीन गोष्ट पाहायला मिळत आहे की dhananjaymunde यांची जी चौकशी आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे. नियोजन विभागामध्ये अफरातफर झाली या प्रकरणाची चौकशी अजित पवारने लावली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मुळाने लावली.
असं आहे की ज्या वेळेला संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येला आम्ही न्याय देऊ, संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना आम्ही फासावर लटकवू, त्यांना आम्ही जास्तीत जास्त कठोर शिक्षा देऊ अशी घोषणा केली. आणि त्याच वेळेला इतके वर्षाच्या अनुभवामध्ये पहिल्यांदा मी ऐकलं की देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की या प्रकरणाची म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी आम्ही SIT मार्फत करू आणि दुसऱ्या बाजूला निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत पण करू. त्याच वेळेला या चौकशीला दोन बाजूला दोन फाटे फुटून दोघांनीही केलेली चौकशी ही पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात अडकवण्याची व्यूहरचना त्याच वेळेला केली गेली होती. हे मी ज्या वेळेला सभागृहात बसलो होतो त्याच वेळेला माझ्या बाजूच्या सदस्यांना मी सांगितलं की संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही.